श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्यांना सुरुवात होत असते. श्रावण हा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. श्रावणामध्ये आपण जे काही पूजापाठ करतो, उपासना करतो, भक्ती करतो, तर याचे फळ जे आहे तर ते इतर वेळेला केलेल्या पूजापाठापेक्षा कित्येक पटीने जास्त मिळत असते. त्यामुळे श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचे मानले जातात ते म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा संपूर्णपणे महादेवांना समर्पित असतो आणि श्रावणी सोमवारी उपवास केले जातात, व्रत केले जाते, शिवलिंगाची विधिवत पूजा केली जाते. काही उपाय आणि तोडगेसुद्धा आपल्या घरात सुखसमृद्धी यावी, बरकत यावी यासाठी केले जातात. आणि यावर्षीचा श्रावण जो आहे तर तो अत्यंत खास आहे. जवळजवळ एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात जी आहे तर ती श्रावणी सोमवारांनी झालेली असून प्रत्येक श्रावणी सोमवारी काही ना काहीतरी योग हा जुळून आलेला आहे. आणि आता तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि याच दिवशी आहे ती म्हणजे श्रावणी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. तर पौर्णिमा आणि श्रावणी सोमवार हे एकत्र आलेले आहेत. असा योग जो आहे तर तो क्वचित येत असतो. अगदी दुर्ग दुग्ध शर्करा योग हा आहे ज्याला आपण सुवर्ण योग म्हणू शकतो. आणि या सुवर्ण योगावरती आपल्याला एके ठिकाणी एक वस्तू चिकटवायची आहे. रक्षाबंधनाचा जो सण आहे तर तो बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो आणि हा सण जो आहे तर तो शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्येच या दिवशी आपुलकीचे आणि आनंदाचे वातावरण असते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधत असते आणि भाऊसुद्धा तिला संरक्षण करण्याचे वचन देऊन ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत असतात. राखीच्या पवित्र धाग्याने बहीण भावांना एकत्र जोडणारा सण म्हणजे हा रक्षाबंधनाचा सण आणि या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असते. परंतु यावर्षी जे रक्षाबंधन आहे तर यावर्षी भद्राची छाया जी आहे तर ती रक्षाबंधनावरती असणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन जे आहे तर ते तुम्हाला दुपारी दीड नंतर साजरे करता येणार आहे. तोपर्यंत भद्रा काळ जो आहे तर तो असणार आहे, कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती पहाटे सुरू होणार आहे तीन वाजून चार मिनिटांनी आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ती संपणार आहे. परंतु भद्रा काळ जो आहे तर तो सुद्धा पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होऊन दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. भद्रा काळामध्ये जर आपण राखी बांधली तर याचे अशुभ परिणाम जे आहेत तर ते होत असतात. भद्रा काळामध्ये कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते करू नये असे सांगितले जाते आणि ब्रह्मदेवांच्या सूचनेनंतर पंचांगामध्ये भद्राची एक निश्चित वेळ करण्यात आलेली आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवसाचा भद्रा काळ जो आहे तर तो दुपारपर्यंत असणार आहे.
त्यामुळे दुपारनंतरच आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे आहे आणि आपल्या भावाच्या कल्याणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी आपल्याला जी वस्तू चिकटवायची आहे तर ही सुद्धा आपल्याला दुपारनंतर प्रदोष काळी चिकटवायची आहे. म्हणजे सायंकाळची जी वेळ असते, सूर्य मावळण्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटे, तर याच वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे भावाच्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील आणि तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येईल, त्याची प्रगती होईल. तर ही वस्तू कोणती असणार आहे तर हे आपण आता पाहूया. प्रदोषकाळी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती इतरांनी ज्या काही वस्तू अर्पण केलेल्या असतात तर त्या आपल्या हाताने साफ करून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे. यानंतर शिवपिंडीला आपल्याला भस्म लावायचं आहे. यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे व्यवस्थित असावं. तीन जी दलं असतात त्याची तर ती तीनच्या तीन पानं जी आहेत तर ती व्यवस्थित असावीत, तुटलेली किंवा खंडित झालेली नसावीत. आणि बेलपत्र नेहमी पालथं अर्पण केलं जातं. देठ जो आहे तर तो शिवलिंगाकडे आणि पानाची टोके जी आहेत तर ती आपल्याकडे, अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती मूग असणार आहे. त्यामुळे आपल्याला मूग जे आहेत, जे हिरवे मूग आहेत तर ते सुद्धा आपल्याला मूठभर अर्पण करायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यासोबत तुम्हाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पंचामृत घेऊ शकता किंवा तुम्ही खडीसाखर घेऊ शकता, फळे घेऊ शकता किंवा गोडाचा तुम्ही कोणताही पदार्थ जर असेल तर तो सुद्धा तुम्ही बनवून या दिवशी शिवलिंगाला त्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकता. थोडक्यात काय तर आपल्याला शिवलिंगाची विधिवत पूजा जी आहे तर ती आपल्याला सर्वप्रथम करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती एके ठिकाणी चिकटवायची आहे, ज्यामुळे आपल्या भावाचे कल्याण जे आहे तर ते होणार आहे. यासाठी तुम्हाला तांदूळ लागणार आहेत. फक्त आपल्याला एक तांदूळ घ्यायचा आहे. एक तांदूळ घेताना तो पांढरा शुभ्र तांदूळ असावा, त्याला हळदी कुंकू लागलेलं नसावं. तो तांदूळ जो असणार आहे तर तो नवीनच तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर तुमच्या भावाबद्दलची जी इच्छा आहे, म्हणजे माझ्या भावाला दीर्घायुष्य मिळू द्या किंवा माझ्या भावाच्या आयुष्यामध्ये त्याची प्रगती होऊ द्या, तुमच्या भावाचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये भरभराट होऊ द्या, तर असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर अशोक सुंदरीचं जे स्थान असतं म्हणजे कोणतं तर जी शिवलिंगाची जलधारी आहे त्याचा मधला जो भाग आहे तर त्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे, तर त्या ठिकाणी या तांदळाचा स्पर्श करायचा आहे आणि हा तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे एक तांदूळ तुम्ही या ठिकाणी चिकटवायचा आणि शिवलिंगावरती अर्पण करायचा. आता जर तुम्हाला हे करणे शक्य झाले नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक रुईचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. तुमचा भाऊ जर खूप कठीण परिस्थितीमध्ये अडकलेला असेल, फसला असेल किंवा त्याचे जर कोणाकडे पैसे अडकलेले असतील तर तुम्हाला एक रुईचं फूल घ्यायचं आहे आणि अशोक सुंदरीच्या स्थानावरती त्याचा स्पर्श करायचा आहे. रुईचं फूल घेताना तुम्ही पांढऱ्या रुईचे फूल घ्या, गुलाबी रुईचे फूल घेतले तरीसुद्धा चालेल. आणि अशोक सुंदरीच्या स्थानावरती स्पर्श करून पुन्हा हे रुईचं फूल जे आहे तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रुईचे फूल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकता, तांदूळ जो आहे तर तो सुद्धा अर्पण करू शकता किंवा मग एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्राच्या पानावरती तुम्हाला पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ओम नमः शिवाय लिहिणे शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त त्याला पिवळं चंदन लावायचं आहे. तीनच्या तीन पानांना पिवळं चंदन लावायचं आणि हे पान जे आहे तर ते आपल्याला हातामध्ये घेऊन तुमच्या भावाबद्दलची जी इच्छा आहे तर ती महादेवांना सांगायची आहे. आणि हे जे पान आहे तर त्याचा सुद्धा स्पर्श आपल्याला सर्वप्रथम अशोक सुंदरीच्या स्थानावरती करायचा आहे आणि यानंतर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बेलाच्या पानाचा वापर करून हा उपाय करू शकता किंवा रुईचं फूल किंवा तुम्ही एक तांदूळ घेऊन जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. स्वतः महादेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी अशोक सुंदरीचं स्मरण करून माझी पूजा करेल तर त्याच्या मनोकामना मी निश्चितपणे पूर्ण करेन. त्यामुळे आपल्याला या वस्तू सर्वप्रथम अशोक सुंदरीच्या स्थानावरती स्पर्श करून त्यानंतरच शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो रक्षाबंधनानिमित्त आपल्या भावाच्या कल्याणासाठी करू शकता.